साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, M I, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
पंडित श्यामाप्रसाद मुखर्जी ग्रंथालय हे नेहमीच विद्यार्थी आणि युवकांसाठी नवनवीन उपक्रम राबवित असते. याचाच एक भाग म्हणून वाचन संस्कृती टिकलीच पाहिजे, तरच स्वतःची आणि देशाचीही प्रगती साधता येते. या उद्देशाने या वाचनालयामार्फत संस्थेचे अध्यक्ष संदीप नाथबुवा यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांसाठी एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला. याची सुरुवात आज विवेकानंद हायस्कूल गडहिंग्लज या शाळेतून करण्यात आली. जाणून घेऊया तर हा नेमका उपक्रम आहे तरी काय?
नमस्कार. आज समाजामध्ये वाचनाकडे बघण्याचा दृष्टिकोन फार प्रमाणात कमी होत चाललेला आहे. जास्तीत जास्त मोबाईलकडे पाहण्याचा दृष्टिकोन फार वाढत आहे. तर श्यामाप्रसाद मुखर्जी ग्रंथालयाच्या माध्यमातून वाचन संस्कृती अभियान आम्ही चालू करत आहोत. तर त्या अभियानाची सुरुवात आज आम्ही स्वामी विवेकानंद शाळेमधून केलेली आहे. सहावी पासूनचे नववीचे वर्ग आपण त्या अभियानामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये घेतलेले आहेत. सोपी पद्धत आम्ही काढलेली आहे ही वाचन संस्कृती टिकवण्यासाठी, रुजवण्यासाठी आणि बोलकी करण्यासाठी. आता पहिला टप्पा सहावीच्या वर्गाला छोटी छोटी पुस्तकं आम्ही देतोय. समाज सुधारकांची आहेत, क्रांतिकारकांची आहेत, थोर पुरुषांचे आहेत. त्याच्यातून त्या मुलांना वीर सावरकर कळले पाहिजेत, लोकमान्य टिळक कळले पाहिजेत, असे अनेक क्रांतिकारक, त्याचबरोबर डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाल उपाध्याय कोण होते यांचं वाचन झालं पाहिजे. त्याला एक रजिस्टर मेंटेन केलेला आहे. ही पुस्तकं दिल्यानंतर त्यांचं नाव, त्यांचा संपर्क नंबर मिळत असेल तर घेतो, नाहीतर घेत नाही. आणि त्यांच्यासमोर कोणतं पुस्तक घेतलं ते आम्ही टिपून घेतो. त्याचबरोबर ते घेतल्यानंतर आम्ही त्या मुलांना दहा दिवसासाठी पुस्तके ती वाचायला देतो, अगदी मोफत. आम्ही एक नवीन चालना देतोय मुलांना की समाजामध्ये त्यांनी सुद्धा पुढं कसं आलं पाहिजे. ज्या मुलांना वाचन करता येते त्यांनी वाचन करायचं, ज्या मुलांना बोलता येते त्यांनी वक्तृत्व करायचं आणि ज्या मुलांना लिखाण करता येते, शुद्ध लेखन, ते सुद्धा ह्याच्यातून आम्ही संकल्पना ठेवलेली आहे. दहा दिवसानंतर परत आमचे कर्मचारी वर्ग जाणार की वाचन झालं असेल तर तुमच्या आता आम्ही नंबर काढणार आहे, तुम्हाला पारितोषिक देणार आहे, तुम्हाला बक्षिसं देणार आहेत, त्याचबरोबर तुम्हाला छोटी छोटी शिल्ड देणार आहे, त्याचबरोबर प्रत्येक वाचकाला आम्ही प्रमाणपत्र देणार आहे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींच्या नावानं. प्रत्येक शाळेला पत्र देतो आणि पत्र देऊन आम्ही त्यांना विनंती करतो की ह्या वाचन संस्कृतीमध्ये तुम्ही सध्या सामील व्हा आणि ह्या वाचन संस्कृती टिकवण्यासाठी, रुजवण्यासाठी तुमचंही योगदान फार मोठं आहे. ज्यावेळी वाचन संस्कृती टिकेल त्यावेळी समाज टिकेल, समाजातला प्रत्येक घटक टिकेल, संस्कृती टिकेल असं मला वाटतं. तुम्हाला काय नवीन आयडिया असेल, तुम्हाला काय कल्पना असेल तर ती कशा पद्धतीने करायची तुम्ही आम्हाला सांगा. तुमची जी कल्पना येईल त्याला सुद्धा डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी ग्रंथालय प्राधान्य देणार आहे. एक शंभर मुलांना आम्ही पुस्तकं दिली, त्यातून पन्नास वाचक वर्ग हा शंभर टक्के तयार होईल. त्याचबरोबर त्या वाचनाच्या माध्यमातून एखादा बोलका वक्ता तयार होईल, एखादा पत्रकार तयार होईल, एखादा प्रिंट मीडियामधला पत्रकार तयार होईल, सोशल मीडियामधला पत्रकार तयार होईल. अशी काही उदाहरणे मी माझ्या समोर बघितलेली आहेत की त्यांनी पत्रकारितेमध्ये यश मिळवताना वाचनामुळे यश मिळवलेलं आहे. कारण मला एका पत्रकारांनी सांगितलं, लता पालकर यांचं नाव आहे, तर त्यांनी काय सांगितलं की पूर्वीच्या काळी ज्यावेळी ते मुंबईमध्ये राहत होते त्यावेळी त्यांच्या वर्गामध्ये छोटी छोटी पुस्तकं देत होते, त्याच्यामुळं त्यांना बोलण्याची सवय, वाचनामुळे बोलण्याची सवय निर्माण झाली. त्यामुळं आज जनगर्जनाच्या माध्यमातून त्यांनी त्यांचा अप्रतिम ठसा उमटवलेला आहे पत्रकारितेमध्ये. त्याच्यामध्ये वक्तृत्व त्यांचं कसं आहे हे आम्ही सारखं सारखं आम्ही आवर्जून बघत असतो. त्यांचं वाचनाचं बॉन्डिंग झाल्यामुळं शब्द फेकण्याची जी लगबग असते त्यांची ती अगदी लयबद्ध असतात. म्हणजे वाचनाचा परिणाम कशा पद्धतीनं समाजावर घडतो हे आम्हाला सांगायचं आहे. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जीचे अथक प्रयत्न राहतील हे अभियान रुजवण्यासाठी, तळागाळात पोहोचवण्यासाठी. धन्यवाद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, गडहिंग्लज.